चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारताला पोहोचवले. रोहित शर्माने बनवला नवीन वर्ल्ड रेकॉर्ड. एकशे सत्तेचाळीस वर्षाच्या क्रिकेटच्या इतिहासात असे याआधी कोणीच केले नाही, ते रोहित शर्माने करून दाखवले. मित्रांनो, काल भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला आणि ऑस्ट्रेलियाचा पराभव करताच टीम चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये पोहोचली आणि रोहित शर्माच्या नावावरती नवीन वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. जगातील एकशे सत्तेचाळीस वर्षाच्या इतिहासात असा एकमेव कर्णधार रोहित शर्मा बनला आहे, ज्याने सर्व I C C टुर्नामेंटमध्ये फायनल सामन्यामध्ये भारताच्या टीमला पोहोचले आहे. तर मित्रांनो, महेंद्रसिंग धोनी हा असा कॅप्टन आहे ज्यांनी I C सीच्या सर्व टुर्नामेंटमध्ये टुर्नामेंट जिंकलेले आहेत. जसे ट्रॉफी, वर्ल्ड कप आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कप या तिन्ही टुर्नामेंट महेंद्रसिंग धोनीच्या कॅप्टन्सीखाली जिंकलेले आहेत. तर चौथी चारही टुर्नामेंटमध्ये रोहित शर्माने इंडियनला फायनलमध्ये पोहोचले आहे. तर चौथी कोणती टुर्नामेंट आहे हे आपण पाहणार आहोत. तर दोन हजार तेवीसमध्ये भारताने जी कसोटी W T C champion World Test Championship final असते, त्यामध्येही भारताला फायनलमध्ये पोहोचले होते. नंतर दोन हजार तेवीसमध्ये वन डे वर्ल्ड कपमध्ये फायनलमध्ये भारताला पोहोचले होते. नंतर दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि आता चॅम्पियन ट्रॉफी, ज्या I C सीच्या चारही टुर्नामेंट असतात, या सर्व टुर्नामेंटमध्ये भारताला फायनलमध्ये पोहोचणारा जगातील पहिलाच कर्णधार रोहित शर्मा बनलेला आहे. सर्व टुर्नामेंट जिंकलेले नाहीत, परंतु फायनलमध्ये टीमला पोहोचणारा पहिलाच कर्णधार बनलेला आहे. आणि रिकी पॉन्टिंग, महेंद्रसिंग धोनी जे करू शकले नाहीत ते रोहित शर्माने करून दाखवलेले आहे. डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये दोन हजार तेवीसमध्ये भारताला ऑस्ट्रेलियाकडून पराभव स्वीकारावा लागला. नंतर दोन हजार तेवीस वन डे वर्ल्ड कपमध्ये भारताला पराभव स्वीकारावा लागला ऑस्ट्रेलियाकडून. दोन हजार चोवीसमध्ये भारताने साऊथ आफ्रिकेचा पराभव केला आणि ट्रॉफी जिंकली रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली. आणि आता चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये देखील रोहित शर्मा ने भारताला पोहोचला आहे. आशा आहे की रोहित शर्मा ही ही ट्रॉफी जिंकेल आणि नवीन रेकॉर्ड बनवेल. तर रोहित शर्माने वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेला आहे.